नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत ज्या यूट्यूबवरील काही स्त्रिया आहेत ज्या अगोदर माझ्या स माझ्यासोबत इतकं छान राहायच्या, आठवड्यातून दोनदा फोन करायच्या, घरातील सगळी जे घडलं आहे ते सांगायच्या. ज्यावेळेस आपण त्यांना उपाय सांगितला त्यावेळेस त्यांना चांगलं व्हायचं, त्यावेळेससुद्धा त्या फोन करायच्या, आमचं चांगलं झालं आहे, तुमच्यामुळं चांगलं झालं आहे, तुम्हाला आमच्यासाठी देवानेच पाठवलं आहे. त्याच स्त्रिया आज फोन उचलत नाहीत, आज बोलत नाहीत किंवा आज मेसेजलासुद्धा रिप्लाय देत नाहीत. तर यासाठी मी आज त्या सगळ्या लपून बसलेल्या स्त्रियांसाठी व्हिडिओ बनवलेला आहे. तर इतके दिवस व्हिडिओ का येत नव्हते याचा मी खरं तुम्हाला आज उदाहरण देऊन सांगते, उदा खरं उदाहरण सांगते, कारण स्वामी समर्थ पाठीशी आहेत. स्वामी समर्थ पाठीशी असल्यावर ज्या घरामध्ये स्वामींची नित्यसेवा होते किंवा ज्या घरामध्ये खरंच त्या माणसाचं मन चांगलं असतं त्या घरात त्याचे कर्म चांगले असतात, त्याचं कधीही कोणीही वाईट करू शकत नाही. तर मला असे बरेचसे म्हणजे आम्ही व्हॉट्सअपला बोलत असतो, बरेचसे पोलीस लोक आहेत आणि असंच बोलत बोलत मी एकदा विषय काढलेला तर त्यांनी सांगितलं की ताई तुमचे पैसे कोणाकोणाकडे आहेत, फक्त आम्हाला नंबर द्या, आम्ही त्या त्या गावातून त्या त्या पोलीस स्टेशनमधून तुमची सगळी माहिती, त्या माणसाची सगळी माहिती आम्ही गोळा करू आणि तुमच्यापर्यंत पोहोचू आणि तुमचे पैसे कुठेही जाणार नाहीत, कारण तुम्ही देवाचं कार्य करत आहात. तर खरंच मी देवाचंच कार्य करत आहे आणि माझा बिझनेस नाही किंवा माझा व्यवसाय नाही किंवा जे माझं घर आहे ते त्या ह्या ह्याच्यावरच चालत नाही. माझी एकच इच्छा आहे की जो कुंचम आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचवावा आणि ज्यावेळेस हा कुंचम सगळ्यांपर्यंत पोहोचल त्यावेळेस मी हा पुढं म्हणजे जे सेवा आहे ती सुद्धा करणार नाही. फक्त सगळ्यांना सेवा काय करायची, त्याचं पुढं काय करायचं, कसं पूजा करायची, काय करायचं, ही सगळे जे व्हिडिओ आहेत ते आपले या आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. कारण हा माझा बिझनेस नाही किंवा माझा कुठलाही याच्यामध्ये पैसे कमवण्याचा हेतू नाही. तर काही स्त्रियांना मी कुंचम आणि अष्टलक्ष्मीचे दिवे दिलेले आहेत, त्या स्त्रिया आता मॅसेजला रिप्लायसुद्धा देत नाहीत किंवा ज्या रोज फोन करायच्या, कंटिन्यू फोन करायच्या, मेसेज करायच्या, त्या सहा महिने झाले आता फोनसुद्धा नाही की मेसेजसुद्धा नाही किंवा पैसे थोडे देऊ का घेऊ का काहीही नाही. मी एवढंसुद्धा बोललेली की तुमची परिस्थिती नाही तर मला थोडे थोडे करून पैसे द्या, असं बोलून मी त्या स्त्रियांना समजून सांगून त्यांना कुंचम आणि अष्टलक्ष्मीचे दिवे दिलेले होते. पण त्या स्त्रिया आता मला पैसे द्यायला तयार नाहीत. अशा स्त्रियांसाठी आजचा खास व्हिडिओ आहे. तर या जगामध्ये बघा कशा प्रकारची लोकं असतात.
मला भरपूर चांगलीसुद्धा लोकं भेटलेली आहेत आणि काही लोकं अशी भेटलेले आहेत जे घेऊन आता साहित्य घेऊन लपून बसलेले आहेत आणि ते सांगतात की आमच्या घरामध्ये असं होतं, आमच्या घरामध्ये तसं होतं, आमचं चांगलं होत नाही, आम्ही एवढी सेवा करतो. अरे तुम्ही सेवा करता पैशासाठी करता, देवाला सांगता मला हे पाहिजे ते पाहिजे, पण तुमचं मन बघा तुम्ही अगोदर. तुम्ही एखाद्याची देवाची वस्तू घेता आणि त्याचं तुम्ही त्यांना माघारी पैसे देत नाही किंवा त्याचं जे फळ त्या तुम्हाला भेटावं असं वाटत असेल तर जी वस्तू आपण दुकानात गेल्यानंतर सुद्धा बघा कमी करून मागत नाही, तुम्ही तर अख्खेच्या अख्खे माझे पैसे अशाला असे ठेवून घेतलेले आहेत. आणि तुमचं कर्म चांगलं नाही, तुमचं मन चांगलं नाही, तुमच्या मनामध्ये एक असतं, तू ओठावर एक असतं, पोटामध्ये एक असतं, तर तुमचं कसं काय चांगलं होईल मला सांगा. मी किती शुद्ध मनाने तुमची ओळख नसताना, पाळख नसताना, तुम्हाला बघितलं नसताना, तुमचं घरदार माहीत नसताना मी एवढ्या महागातल्या वस्तू तुम्हाला दिल्या तर का तर माझं मन चांगलं होतं, माझं मन साफ होतं. मला स्वामींनी सांगितलं की तू त्यांना दे, त्यांचंसुद्धा चांगलं होईल. कारण या जगामध्ये चांगलं करणारी लोकं कमी आहेत आणि वाईट करणारी लोकं भरपूर आहेत. तर तुमचं चांगलं हो होण्यासाठी मी मा एक पाऊल मागे घेऊन मी तुम्हाला सांगितलं की मला थोडे थोडे करून पैसे द्या, म्हणून मी तुम्हाला कुंचम आणि अष्टलक्ष्मी दिवे दिले. आज अष्टलक्ष्मी दिव्याची किंमत काय आहे? तुम्ही छोटंसं पितळेची कुठली वस्तू आणायला गेलात तर दोनशे चारशेच्या खाली तुम्हाला कुठलीही वस्तू मिळत नाही. तर आज अष्टलक्ष्मी दिव्याची किंमत काय आहे, कुंचमची किंमत काय आहे किंवा त्याच्यातल्या साहित्याची किंमत काय आहे, आणि आपण हे घेऊन आरामात घरामध्ये बसलोय, फोन नाही, मेसेज नाही किंवा थोडे थोडे तरी पैसे पाठवावे ही तुमच्या मनामध्ये इच्छाच नाही, तर तुमचं ती लक्ष्मी माता किंवा स्वामी समर्थ कसं काय चांगलं करतील मला सांगा. तुमचे खरंच कर्म चांगले ठेवा, मन चांगलं ठेवा. कोणाचं एक रुपया घेतला तर त्याला दोन रुपयाची मदत करण्याची तुमची दानत ठेवा. तर खरंच सांगते मी, तुमचं कुठलंही पूजा अर्चा न करता तुमचं मन साफ असेल तर खरंच तुमचं चांगलं होणार. तर मी व्हिडिओ न बनवण्याचं कारण, ज्या स्त्रियाने माझे कुंचम आणि अष्टलक्ष्मीचे दिवे, तुपाचे दिवे साहित्य बऱ्यापैकी घेतलेले आहे त्यांची मी माहिती काढत होते. त्यांना मुलं किती आहेत, लहान आहेत का मोठी आहेत, कुठे जॉबला आहेत, मुली कुठं आहेत, कुठं दिलेले आहेत किंवा त्यांचे लग्न झालेत का, त्यांचे पाहुणे कुठं आहेत, त्यांचं माहेर सासर कुठं आहे, त्यांच्या दीर नंदा जावा कुठे राहतात, त्यांचे बहीण भाऊ आई वडील कुठे राहतात, ही सगळी माहिती काढण्यासाठी मी इत पंधरा दिवस झालं बिझी होते. आणि जितक्या लोकांनी माझ्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या सगळ्यांची माहिती काढलेली आहे. का तर उद्या त्या फोन बंद ठेवू शकतात किंवा उद्या त्या रूम बदलून दुसरीकडं जाऊ शकतात. तर एक मार्ग बंद झाला तर दुसरा मार्ग आपल्याला सापडावा, त्याच्यासाठी मी सगळे सगळे टोटल लोकांची आणि टोटल माहिती त्यांच्या सगळ्या गणागोताची, कुठं राहतात, त्यांची दुसरे घरं, सासर माहेरचं घर किंवा स्वतःचं घर, भाड्याचं घर, ही सगळी टोटल माहिती मी काढलेली आहे. आणि इतकं सगळं झाल्यानंतर आता पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्या विरोधामध्ये सगळ्यांचे म्हणजे त्यांचं पूर्ण आता सगळं एका वहीवर एक एका पानावर लिहायचं आणि त्या पोलीस स्टेशनला त्या व्हॉट्सअपद्वारे पाठवायचं आहे. तिथून त्यांना फोन जातील आणि मग त्या काय सांगतात काय नाही ते बघायचं आहे. पण त्याच्या अगोदर मी अजून थोडा वेळ दिवस शांत राहणार आहे, कारण अजून थोडे दिवस शांत राहून बघायचं काय रिप्लाय मिळतो का नाही. जर नाही मिळाला तर ते ज्यांनी ज्यांनी कुंचम आणि अष्टलक्ष्मी दिवे घेतलेले आहेत किंवा साहित्य घेतलेले आहे त्यांचा रोज व्हिडिओ येणार आहे आपल्या यूट्यूबवरच. त्यांचं नाव, गाव, त्यांची मुलं, त्यांचे घर दार, त्यांचं वय म्हणजे त्यांचं शिक्षण आपलं सॉरी त्यांचं काम काय करतात, कुठल्या कंपनीत, कुठल्या कुठं कुठं काय जॉब आहे किंवा घरचा व्यवसाय आहे, हे सगळं नाव गावासहित मी तुम्हाला रोज आठ दिवस त्यांचे व्हिडिओ त्यांच्या नावासकट, त्यांच्या घरासकट, त्यांच्या मुलाबाळासकट तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे कोण आहे, कुठं राहतं, कसं राहतं, काय करतं, हा व्हिडिओ तुम्हाला फोटो सकट बघायला मिळणार आहे. तर माझी जी इच्छा होती की कुंचमची सेवा करावी, मनोभावे सेवा करावी, त्यातून तुम्हाला तुमचं चांगलं व्हावं, तुमचं चांगलं झाल्यानंतर तुमच्या घरामध्ये आनंद आनंदाचं वातावरण असावं, तुमचीसुद्धा भरभराट व्हावी, ही एक साधी अपेक्षा ठेवून मी तुम्हाला कुंचम दिले. आणि तुम्हाला एवढंसुद्धा सांगितलं की तुमची परिस्थिती नाही आता, तर मला तुम्ही थोडे थोडे पैसे करून दिलात तरीसुद्धा चालेल. पण त्याच स्त्रिया आज सहा सहा महिने झाले एकीनंही पैसे दिले नाहीत किंवा एकीचाही फोन आला नाही किंवा एकीचाही मेसेज आला नाही की ताई आम्ही पैसे देतो. आणि उलटं त्यास म्हणत आहेत की दुसरीकडे एवढ्याला कुंचम आहे, तुमच्याकडे एवढ्याला कसं काय. तर दुसरीकडे ते त्या किमतीमध्ये जर कुंचम असेल तर तुम्ही जे मी तुम्हाला जितकं साहित्य दिलं आहे, जो कुंचम दिला आहे, जो दिवा दिला आहे, जितकं साहित्य असेल तितकं पूर्ण तुम्ही मला रिटर्न करू शकता. त्याच्यामध्ये तुमचं नुकसान मला करायचं नाही आणि माझंसुद्धा करायचं नाही. तुम्ही मला रिटर्न करू शकता आणि जिथं स्वस्त मिळत असेल तिथं तुम्ही घेऊ शकता, माझा काहीही तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. त्याच्यानंतर आपले जे आता मग काही बा बायांना किंवा काही जेंट्सला फोन जातील की तुम्ही अशा अशा लेडीजचे पैसे घेतलेले, वस्तू घेतलेले आहेत, त्यांचे पैसे का दिले नाही, त्यांचा फोन नंबर, त्यांचा घराचा प ॲड्रेस मी सगळं देऊन आलेले आहे, म्हणजे व्हॉट्सअपद्वारे दिलेले आहे. आणि बरेचसे काही आपल्यासोबत चांगली लोकंसुद्धा जुळलेले आहेत, जे काही मुंबईचे आहेत, कोल्हापूर आहेत, नाशिक आहेत, नगर आहेत, भुसावळ आहेत, या बऱ्याच ठिकाणची लोकं दर महिन्याला तीन ते हा चार हजाराचं एक एक जण साहित्य घेत असतं. म्हणजे इतकी चांगली लोकंसुद्धा आपल्यासोबत आहेत आणि काही लोकं स्वार्थासाठी आपल्यासोबत जुळलेले आहेत. स्वार्थ म्हणजे गोड बोलायचं, अगोदर वस्तू घ्यायच्या आणि परत त्यांनाच नाव ठेवत राहायचं.
आणि काही स्त्रिया म सा म्हणतात की तुमच्या मोबाईलवर पैसे येत नाही, तुमचं दुसरा नंबर द्या किंवा दुसरं. अगोदर ज्यावेळेस तुम्ही घ्यायचं होतं त्यावेळेस थोडे पैसे तरी टाका बोललं, त्यावेळेस तुमचे पैसे आले आणि आत्ता पैसे येत नाहीत. काही जण म्हणतात आम्ही दुसऱ्याला दिलेत पैसे टाकायला, तो माणूस टाकतच नाही. का टाकत नाही? तुम्ही दिलेत तर टाकल ना. तुम्हाला आता फक्त न पैसे देण्याचे कारणं सुचत आहेत. तर हे बघा, तुम्ही देवाचं कार्य करत देवाच्या वस्तू घेतलेल्या आहेत आणि मी खूप मोकळ्या मनाने मनो मनातून तुम्हाला या वस्तू दिलेल्या आहेत. आणि तुम्ही जर तुमची नियतच चांगली नाही, तुमच्या तुमचं मनच जर चांगलं नाही, तुम्ही त्या देवाची कितीही सेवा करा तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. कारण त्याच्यासाठी आपलं मन साफ असावं लागतं, आपले कर्म चांगले असावे लागतात, तर त्याच त्या सेवेचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर असं कोणालाही फसवण्याचं काम करू नका, कोणाचेही मन दुखवण्याचं काम करू नका. आणि नाही ज्या स्त्रिया पैसे देणार नाहीत त्यांचे त्यांच्या फोटो सकट नक्कीच व्हिडिओ येणार आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. पण एखाद्याचा असा तळतळाट तुम्ही न नक्कीच घेऊ नका. वरतून त्याच म्हणता काही स्त्रिया बोलतात तुम्ही धार्मिक कार्य करता आणि तुम्ही एखादी वस्तू जर दिली तर असं रागवू नका. ह्याच्यामध्ये रागवण्याचं कारणच नाही आहे, कारण आज मी इतक्या वस्तू लोकांना दिलेल्या आहेत आणि त्या जर वस्तू मला मिळत नाहीत किंवा त्याचे पैसे मिळत नाहीत, म्हणजे मी स्वतःचे पैसे घालायचे, एवढ्या लांब जायचं, सगळ्या वस्तू आणायच्या आणि तुम्हाला द्यायचं आणि मी काहीच बोलायचं नाही. म्हणजे पैसे बी माझे गेले, वस्तू बी गेल्या आणि वरून तुम्हीच बोलणार की असं बोलायचं नसतं. तर हे कितपत योग्य आहे आणि हे किती खरं आहे आणि ह्याच्यामध्ये माझं काही चुकी झाली का की तुमच्या घरचं चांगलं व्हावं असं माझं मन मला सांगत होतं, किंवा स्वामी स्वामीसुद्धा सांगतात एखाद्याला मदत करा, एखाद्याच्या कार्यामध्ये एखाद्याकडे काही अडचण असेल तर तुम्ही एक हात मदतीचा पुढं करा, एक म पाऊल पुढं टाका. हे मी करण्याचा प्रयत्न केला. आणि हा जो कुंचमचा माझा बिझनेस नाही आहे किंवा धंदा नाही आहे किंवा व्यवसाय नाही आहे, ही एक फक्त आपली साधी सेवा होती आणि ह्याच्यामध्ये सुद्धा मला बऱ्याचशा लोकांनी फसवलेलं आहे. श्री स्वामी समर्थ.